हा आपल्याला साप इथं सापडलेला आहे आणि आपण याला पकडून आता नदीच्या कडेला एका ठिकाणी त्याच्या सुरक्षित ठिकाणी सोडणार आहेत. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या रानात जर साप निघत असेल तर त्याला मारू नका, त्याला असं सोडून द्या, कारण तो तुमचा खरा मित्र आहे. जे रानात उंदीर दुसरे कुठलेही प्राणी येऊन तुमच्या पिकाला त्रास देतात ते देणार नाही. हे साप त्यांना खाऊन टाकतात. ते तुम्ही यांना मारलं त्यांची सायकल जी असते ती विस्कळीत होते आणि तुमच्या शेतातल्या पिकाला उंदरं त्रास देते. त्याच्यामुळे याला मारू नका, मी सोडून द्यायला चाललो आहे. आपण इंद्रायणी नदीच्या कडेला येऊन हा साप सोडणार आहे. तर इथं आपण आता त्याला सोडून देऊ.